नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. जुलै महिना संपत आलेला आहे आणि लवकरच तुमची पहिली चाचणी परीक्षा होईल. तर चाचणी परीक्षेसाठी इयत्ता पहिलीसाठी कशा प्रकारे प्रश्नांची तयारी घ्यायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. इथे आहे माझ्याकडे इयत्ता पहिलीचं पुस्तक. तर आपण या अगोदर मराठीचे प्रश्न पाहिले होते, आता इंग्रजीचे प्रश्नोत्तर कसे घ्यायचे ते पाहणार आहोत. त्याच्या आधी तुमच्या या नवीन पुस्तकावर, नवीन अभ्यासक्रमाचं जे नवीन पुस्तक आहे त्याच्यावर एक नजर फिरवूया. खूप छान असं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पोएम्स दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर छोटे छोटे जे संवाद आहेत ते दिलेले आहेत आणि छोटे छोटी चित्र दिलेली आहेत. चित्रांखाली सोपे सोपे शब्द दिलेले आहेत. तर तुम्हाला ते शब्द स्वतः वाचायचे आहेत, हळूहळू वाचायला शिकायचे आहेत. चित्र पाहून चित्रांमधले शब्द तुम्हाला इंग्रजीमध्ये सांगता आले पाहिजेत, रायमिंग वर्ड्स तुम्हाला यायला हवेत. तसेच तुमचे शिक्षक ज्याप्रमाणे सूचना देतील त्याप्रमाणे तुम्हाला कृतीसुद्धा करता आल्या पाहिजेत. तर आता चाचणी परीक्षेसाठी मग आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तसं तर इंग्रजीचा पेपर हा सगळ्या मुलांना खूप सोपा जात असतो, कारण सोडवायला पेपर एकदम सोपा असतो. आता पहा, पहिला प्रश्न, Trace the letters with your pencil, म्हणजे ची दिलेलं जे असं ठिपक्यांमध्ये जे दिलेले लेटर्स आहेत ते तुम्हाला गिरवायचे आहेत. आता इथे मी प्रश्न फक्त इंग्रजीत लिहिला आहे, तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये मराठीमध्ये सुद्धा असतं आणि तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतात सुद्धा की कोणत्या प्रश्नाला काय करायचे. तर पहा काय करायचं आहे, गिरवायचं आहे. मग पेन्सिलने काय करायचे, हे जे लेटर्स दिलेले आहेत ते गिरवायचे आहेत. हे अगदी सोपं आहे. Trace the letter, trace the words, शब्दसुद्धा गिरवायला तुम्हाला येत असतात. तर मी इथे थोडेसेच गिरवून दाखवले आहे. या पद्धतीने तुम्ही अशा प्रश्नांचा सराव करायचा आहे. पुढे काय आहे, Join the same letter. Same letter म्हणजे सारखे सारखे असणारे जे लेटर्स आहेत ते आपल्याला जॉईन करायचे आहे. इथे काय दिले पहा, टी. मग टी कुठे कुठे दिसतोय तो जोडा या पद्धतीने. पेन्सिलचा वापर तुम्ही करायचा. इथं मी पेनानेच दाखवते. आता टी प्रमाणेच तुम्ही इथे हा कोणता आहे, एन आहे, मग एन जोडा. एन कुठे कुठे दिले ते पहा आणि जोडा. आता मी इथे दोन लेटर्स घेतले, तुम्ही याच्यापेक्षा जास्त लेटर्स घेऊन या पद्धतीने सराव करू शकता. पुढे पहा, प्रश्न तिसरा आहे, जॉईन the same words. सारखे दिसणारे सेम वर्ड्स, सारखे दिसणारे शब्द जोडायचे. पहा, बी ई कुठे आहे, बी ई इथे आहे, मग ते जोडा. जोडताना पट्टीचा वापर करा. एच ई ही कुठे आहे पहा, ही. एफ आय जी फिग इथेच आहे खाली. बी आय जी बिग. सारखे असणारे जे शब्द आहेत ते जोडायला सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतं. आता पुढचा प्रश्न प्रकार पाहूया.
पहा काय दिले, Match the pairs. आता इथे कॅपिटल लेटर्स आहेत आणि इथे स्मॉल लेटर्स आहेत, तर मॅच the pairs म्हणजे जोड्या लावा. मग कॅपिटल ए, मग स्मॉल ए कुठे आहे शोधा आणि जोडी लावा. तुम्हाला आता दोन्ही लिपी येत असतील, म्हणजे मोठी लिपी छोटी लिपी. काय आहे? एच कुठे आहे पहा, एच इथे आहे पहिल्या नंबरला. यानंतर जी कुठे आहे? स्मॉल जी जोडा, I small I आणि पी स्मॉल पी. या पद्धतीने कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स यांच्या तुम्ही जोड्या लावायच्या आहेत. यानंतर पुढचा प्रश्न पहा, Join the same letter. Same letter जोडायचे आहेत. काय दिलंय? डी. मग डी या शब्दांमध्ये जिथे जिथे आहे तो तुम्हाला जोडायचा आहे. या पद्धतीने डी कडे जा, इथे जा, जी ओ डी गॉड आहे, इथे जा डी कडे, यानंतर इथे. याच पद्धतीने कोणता आहे पुढे? ए आहे, मग ए जोडा. या पद्धतीने पाटीवर किंवा तुमच्या वहीमध्ये जर तुम्ही मुलांचा सराव घेतला तर मुलं अतिशय छान पद्धतीने पेपर सोडवतात. एम, एम जोडा. आता मी इथे उदाहरण म्हणून तीनच घेतले, तीनच्या ऐवजी तुम्ही पाच सहा या पद्धतीची शब्दसाखळी मुलांना द्यायची आहे सरावासाठी. पुढे See the picture and write the first letter, म्हणजे चित्र पहा आणि चित्राचे जे पहिलं अक्षर आहे, पहिलं लेटर आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. तर आता काय दिसतंय इथे? डक आहे. डकचा काय आहे? डी आहे, मग डी लिहा. काय आहे? एग आहे. एगचा काय आहे? ई आहे. पहिलं लेटर लिहायचे. मँगो आहे, मँगोचा एम. आता माझी चित्रकला काही एवढी खास नाही आहे, तरीही समजावं म्हणून मुलांना लिहिलंय मी, काढण्याचा प्रयत्न केला. एन आहे नोज, नोज म्हणजे नाक, मग एन लिहा. नेस्ट, नेस्ट म्हणजे घरटे, एन लिहा. यानंतर काय आहे? एट. एटचा काय असतो? ई असतो. या पद्धतीने चित्र दिलं तर त्यांचं पहिलं जे लेटर आहे ते तुम्हाला लिहिता यायला पाहिजे. पुढचा प्रश्न पहा, Match the rhyming words. Rhyming words तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये तुमच्या शिक्षकांच्या पाठीमागे म्हणण्यासाठी रायमिंग वर्ड्स आहेत आणि ते तुम्हाला जोड्यासुद्धा लावता आले पाहिजे. तर पहा, बी ए टी बॅट, मग याच्यासारखा साऊंड कुठे आहे? ए टी शेवट कुठे आहे पहा, ए टी इथे आहे, एफ ए टी फॅट. शेवटची जी अक्षरं सारखी असतात ना ते असतात रायमिंग, म्हणजेच यमक जुळणारे. B A G bag, A G कुठे दिसतोय पहा, इथे दिसतोय. टी ए जी टॅग. मग D O G dog, O G शेवट कुठे दिसतोय? इथे दिसतोय. ओ जी ओ जी, मग डॉग फ्रॉग. यानंतर B A double L ball, मग डबल एल शेवट कुठे दिसतंय? इथे. D O double L doll.
C L A P clap. A P A P शेवट कुठे दिसतंय पहा, ए पी. इथे काय आहे? T A P tap. मग या पद्धतीने शेवटची सारखी अक्षरं शोधून तुम्ही रायमिंग वर्ड्सच्या जोड्या लावू शकता. आणि पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे कलर the picture. तर या पद्धतीने तुम्हाला चित्र दिलेली असेल आणि त्या चित्रांना तुम्हाला योग्य तो रंग द्यायचा आहे. मग इथे मी उदाहरण म्हणून पॅरट काढलाय, फिश काढलाय, यानंतर ॲपल आहे आणि एक ट्री आहे. तर तुम्ही सुद्धा छोटी छोटी चित्र काढा आणि त्यांना रंग द्या. तर आपला जो इंग्रजीचा पेपर आहे तो या पद्धतीचा असतो. अगदी सोपा पेपर असतो. इंग्रजीचा पेपर मुलांना आवडतो आणि त्यांना सोपासुद्धा जातो. फक्त महत्त्वाचं काय आहे, पेपर व्यवस्थित सोडवायचा आहे, जिथे आवश्यक तिथे पट्टीचा वापर करायचा आहे आणि प्रश्न स्वतः समजून घ्यायची सवय लावायची आहे. तसं तर मदतीला तुमचे शिक्षक असतातच, परंतु जेव्हा स्वतःहून आपण प्रश्न समजून घेऊन सोडवतो तेव्हा मुलांची अभ्यासातली आवडही वाढते आणि आपल्या स्वतःला कोणालाही न विचारता सोडवता आलं याचा आनंद त्यांना वेगळाच होतो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणितचे जे सराव प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. धन्यवाद.